घेण्यामागचा विचार आणि अर्थात नंतर सिनेमाची निर्मिती कुठपर्यंत आली त्याबद्दल आपण बोलू. पण अक्षय कुमार छत्रपती शिवरायांच्या भूमिकेमध्ये, त्याबद्दल थोडंसं.
काय आहे, मला हा सिनेमा एक तर ऑल इंडिया लेवलवर दाखवायचा की शिवाजी महाराज हे फक्त महाराष्ट्रापुरता नाही, ते ऑल इंडिया लेवलवर गेले पाहिजे. तर मग तो त्या ऑडियन्सला आणि आणि त्याचं म्हणजे त्याला बघितल्यानंतरच मला वाटतं त्याचं नाक ताठ आहे, त्याचं लुक, मला वाटतं ही he looks absolutely brilliant आहे शिवाजी. आणि मराठी बोलतो बोलतो तो, हा म्हणजे माझ्याशी तर मराठीतच बोलतो, त्यामुळे why not.
मराठी, हो,
आणि मला वाटतं हा it is a huge film. ते मला ऑल इंडिया लेवलवर तो लोकांना ठासून दाखवायचा की आमचा इतिहास काय आहे.
वा, त्यावरती खरं तर सिनेमा होऊ शकतो, इतका तो मोठा विषय आहे. पण मग वेडात मराठे वीर दौडले सात, ती सात जणांच्या बलिदानाची ती ती गोष्ट निवडण्यामागचं काय किंवा तो प्रसंग निवडण्या,
नाही काय आहे, आपण थ्री हंड्रेड बघतो, मॅग्निफिसंट सेवन बघतो, आपल्याकडे आहे की हिस्ट्री.
वा,
आपण लोकांचं खूप कौतुक करतो, आपण स्वतःचं कौतुक करायला शिकूया की मी म्हणलं लोकांना बघू दे की म्हणजे जय वीरू जाऊन याला मारतात, आमचे सात लोक बारा, हा आपला मराठीतला शोले करू की आपण, काय फरक
त्या पण म्हणजे सर कुठलाही ऐतिहासिक सिनेमा ज्यावेळी प्रेक्षक म्हणून आम्ही पाहायला जातो किंवा आपण पाहतो त्यावेळी तो अतिशय भव्य दिव्य, कारण इतिहासाबद्दल आपल्या मनातच ती भव्यता ऑलरेडी आहे. सो हा सिनेमा निर्माण करणं किंवा त्याची निर्मिती करणं, दिग्दर्शन, सगळी निर्मिती प्रक्रियाच ती ती म्हणजे कल्पनेच्या पलीकडे भव्य असणं गरजेचं आहे. सो या सिनेमाच्या निर्मितीबद्दल थोडंसं सांगा.
खूप. I think it is the most costly cinema ever done in Marathi. म्हणजे खूपच आहे, मला सांगायचं पण I don't want to post, पण त्याच्यात खूपच एफर्ट्स गेले आहेत, खूपच पैसा गेला आहे. आणि म्हणजे it was a, हे जे आम्ही पंचेचाळीस दिवस शूटिंग केलं, लंच, ब्रेकफास्ट, लंच, डिनर, ती राहण्याची सोय, म्हणजे रोज एक लग्न होतं आमच्या सेटवर रोज.
अगदी
तर ते मॅनेज करून तो सिनेमा करणं वॉज अ टफ टास्क. पण आमची आमची टीम म्हणजे प्रोडक्शन टीम वॉज फॅन्टॅस्टिक. आणि ते मॅनेज करून ते कुठे राहणार, त्यांच्या गाड्या काय, म्हणजे रोज. आणि ते असं नाही की आपण लग्न प्लॅन करून एकदा करतो, हे रोज होतं.
पंचेचाळीस दिवस
आणि it was a great experience. फक्त काय होतं, असे सिनेमे केल्यानंतर, त्या संपल्यानंतर it's like you have lost someone in your family असं पूर्ण.
हो हुरहुर लागलं.
म्हणजे तर करायचं काय असं होतं ना, ते ते चाळीस दिवसाची एनर्जी असते, सडनली एक दिवस काहीच नाही, दुसऱ्या दिवशी उठतो आणि काही नाही, गपचूप बस घरात
अगदी खरं आहे.
यात एक मी थोडं ॲड करू शकतो.
हा,
ह्या क्लिपमध्ये ते सात मराठे पाण्यातनं जेव्हा वर येतात त्याचं शूटिंग बघायला आम्ही गेलो.
वा,
दिवसभर म्हणजे दुपारी एक दीडच्या दरम्यान सुरू झालं, संध्याकाळी उशिरा संपलं. एवढं सगळं झाल्यानंतर आम्ही विचारलं सरांना की किती तासाचं, किती वेळाचं शूटिंग झालंय,
शूटिंग पूर्ण झालंय. हा
ते जवळपास एक मिनिट, अख्ख्या दिवसात एक मिनिट. आम्हाला आधी असं वाटायचं की आमचा जो व्यवसाय आहे कन्स्ट्रक्शनचा, हा खूप कठीण व्यवसाय आहे, बँकेमध्ये निगेटिव्ह लाईनमध्ये सगळ्यात खाली आहे.
हा,
पण ह्यांचं काम बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं की नाही, आमचं काम बऱ्यापैकी चांगलं आहे. <laughs> कारण
ह्यांना मी जवळजवळ मला वाटतं की पन्नास एक वेळा पाण्यात घालून खाली काढलंय.
सात जणांना त्या.
हो हो ते जवळजवळ दोन अडीच तास पाण्यात होती.
दोन अडीच तास पाण्यात कमीत कमी वीसदा तरी ते पाण्यात आत गेले, बाहेर आले. पा कधीतरी कोणाचा डोळा बंद राहायचा, कधी एक वर यायचा, दुसरा खाली राहायचा, हे सगळं बघायचं होतं.
हो,
आणि पाण्यात त्यांना सगळ्यांना एकदाच वर यायचं होतं. त्यांना कसं कळणार कधी वर यायचं?
तुम्ही काही टिप दिली की चिमटा वगैरे काढूया सगळे मिळून, वन टू थ्री असं पाण्यात आतमध्ये होते. हा,
पाण्यात आतमध्ये आणि वेगवेगळे एकाच मोमेंटला त्यांनी वर यायचं, त्यांना कम्युनिकेट पण करता येत नाही.
हो.
तर हा हा चॅलेंज क्रॉस करून तो सीन शूट करण्यात आला.
आणि थोडंसं पुढे घेऊन जाऊया. आपली मुलाखतीची वेळ ठरल्याप्रमाणे मी दोन तीन मिनिटं वाढवतो, तेवढं आता मी घेणार. म्हणजे आता हा जो पाण्यात एकाच वेळी खाली जाऊन ते वर घेणं आणि पन्नास एक वेळा टेक्स्ट झाले, मिनिटभराचं शूटिंग जवळपास त्या दिवसभरात झालं, याची भव्यता लक्षात येतीच आहे. म्हणजे सो असे काही आणखी किस्से त्या सिनेमाच्या बाबतीत
खूप खूप आहे.
एक दोन.
काय ते it is कायम म्हणजे घोड्यांवरनं पडणं बिडणं सगळं केलंय त्यांनी.
हो
एक व्हेरी सॅड इन्सिडेंट हॅपन तिकडे आमच्या सेटवर, त्याचं मला फक्त वाईट वाटतं. म्हणजे आमचं शूटिंग संपलं होतं जवळजवळ आणि ते घोडे खूप होते आमच्याकडे, साधारण एक दोनशे घोडे, मग ते घोडेवाले.
हम्म.
झालं आमचं शूटिंग. आणि खूप ते पन्हाळ्याच्या तिकडे ती हे आहे ना काहीतरी खाई आहे तिकडे, आणि तिकडे तो एक जण तो घोडेवाला फोनवर बोलत होता, पण त्याला एका बाईने सांगितलं तिकडे नको, आणि त्याला कळलंच नाही काळोखात, तो फोनवर बोलत होता, तो मोबाईलचे दुष्परिणाम, तो बोलत बोलत तो गेलाच खाईत.
हो, तरी तरी हम्म.
आणि it was so sad की त्याचं शूटिंगही नव्हतं, तो काय करत होता तिकडे मला काही कळलं नाही. आणि it was असं म्हणजे मी असं वरतून बघितलं सगळे विदिन थ्री सेकंड्स अख्खे लाईट त्या खाईत होते आणि तो खाली दिसत होता पडलेला. Before anybody could come, fire brigade. आमच्या युनिटला म्हणजे सगळी मुलं आठव्या मिनिटाला त्याला वर आणलेलं.
Was there for ten days. We tried our level best. असं त्याला बघून काही वाटतच नव्हतं काही झालंय, पण that was one, काय म्हणतात त्याला, एक सॅड इन्सिडेंट. आणि कारण नाही, म्हणजे शूटिंग करताना काही झालं तर आपण समजू शकतो.
फोनवर बोलता बोलता तो
फोनवर बोलताना म्हणजे it was, I still dread it. मी आता बसलेलो सहज, पॅक संपलेलं शूटिंग, बसलेलो आणि कोणतरी असं ओरडलं, कोणतरी पडलं. मला वाटलं कोणतरी तिकडे टीम करेल.
अ, खरं तर आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या वाचनामध्ये ही बातमी आली असेल, दुःखदच होती. अ, आता आम्ही जो टीझर बघितला त्याची तारीख आहे, त्याच तारखेला सिनेमा येणार?
नाही, आम्ही आधी तो ठरवला. मग माझा जो व्ही एफ एक्स स्पेशलिस्ट होता.